वऱ्हाडींना घेऊन जात असलेल्या ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यात उभ्या ट्रकला धडकल्याची घटना बाळापूर अकोला राष्ट्रीय महामार्गावर व्याळा नजीक 23 मार्च रोजी घडली. या अपघातात नववधूवरांसह सुमारे 20 वऱ्हाडी जखमी झाले असून काहींना गंभीर दुखापत झाली आहे. अपघात सकाळी बाळापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाळापूर अकोला महामार्गावरील व्याळाजवळ घडला. MH 18 BG 2766 क्रमांकाचा ट्रक यवतमाळ जिल्ह्यातील डोकी गावातून वऱ्हाड घेऊन चाळीसगावला जात होता. दरम्यान बाळापूर अकोला महामार्गावरील व्याळा गावाजवळ वऱ्हाडींनी भरलेल्या ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि तो रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला पाठीमागून धडकला. अपघातात ट्रकच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. अपघाताची माहिती मिळताच बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात दाखल केलं. व्याळा गावातील नागरिकांनी पोलिसांना मदत केली. या प्रकरणी बाळापूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.